आला आला आला, Autowala Vicky पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. मंडळी अहो, दिवाळीची सराई सुरू झालेली आहे. एवढी गडबड चालू आहे ना लोकांची, इथनं पुढे आता सगळ्यांच्या गडबडी चालू होणार आहेत. फक्त दिवाळीच नाही, गाड्या घ्यायला दिवाळीच निमित्त आता राहिलेलं नाहीये. माणसं कधीही गाड्या घेतात. पण दिवाळीच्या निमित्तानं मी आज तुम्हाला टीव्हीएसच्या ज्या महत्वाच्या 4 गाड्या ज्या पर्सनली मला आवडतात ना, त्याची माहिती मी तुम्हाला आज द्यायला आलेलो आहे. आणि त्या गाड्या कोणत्या आहेत माहिती आहे का? त्याच तर माहिती तुम्हाला मी आज देणार आहे हो. आता त्याच्यामध्ये बघा, मी आज कुठं आलोय सांगू का? सातारा येथे अजिंक्यतारा शोरूम आहे टीव्हीएसचं खास, त्यांच्याकडे आपण आज आलेलो आहोत. आता इथले जे व्यवस्थापक आहेत राज गायकवाड, त्यांच्याशी आपण सगळे बोलणार आहोत. तेच आपल्याला आज इथल्या सर्व गाड्यांची माहिती देणार आहे. सर्व गाड्या म्हणजे मंडळी म्हणजे कसं काय माहिती आहे का, टीव्हीएसच्या ना मंडळी ढी गाड्या आहेत. मी जर त्यांच्या सगळ्यांचे व्हिडिओ बनवायचं म्हटलं ना, सिनेमा सुद्धा कमी पडेल. पण आपल्याला महत्वाच्या 4च गाड्या घ्यायच्यात आणि त्या 4 गाड्या शेतकऱ्यांशी निगडीत असणार आहेत, महिलांशी निगडीत असणार आहेत, पुरुषांशी निगडीत असणार आहेत, कामावर जाणाऱ्या महिला पुरुषांच्याशी ज्या गाड्या कनेक्टेड आहेत टीव्हीएसच्या, त्यांची आपण माहिती घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, टीव्हीएसची असणारी iqube ही गाडी जी इलेक्ट्रिक गाडी आहे तिच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. यांच्याकडे काय स्कीम्स आहेत दिवाळीच्या, हे काय ऑफर सगळे आपल्याला ऑफर काय प्रोव्हाइड करणार आहेत, या संदर्भातली सगळी माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत की टीव्हीएसच्याच गाड्या दिवाळीला आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही का खरेदी करायच्या आहेत. तर चला, तुमचा मी जास्त वेळ घेत नाही, चला आपण व्यवस्थापकांशी आता सगळं काही सविस्तर बोलूयात. चला, नमस्ते. नाव तुमचं? मंडळी, आपण आज आलेलो आहोत अजिंक्यतारा शोरूम सातारा येथे. टीव्हीएसचं जे शोरूम आहे आणि तिथले हे व्यवस्थापक आहेत राज गायकवाड. तर आज आपण यांच्याशी सगळी माहिती, गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत, ज्या महत्वाच्या 4 गाड्या आहेत टीव्हीएसच्या, ज्या मगाशी तुम्हाला मी बाहेर सांगितलं होतं का. तर राजजी, आपल्या Autowala Vicky या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
Thank you sir.
Yes. आणि आपल्या प्रेक्षकांना महत्वाच्या ज्या टीव्हीएसच्या 4 गाड्या ज्या मला पर्सनली आवडतात, तर त्याच्या संदर्भातील आपण तुम्ही एक माहिती आम्हाला डिटेलमध्ये द्या.
Yes sir.
पहिली गाडी आम्हाला तुम्ही कोणती दाखवताय?
आता पहिली जी गाडी आहे ती आपली मोस्ट खिशाला परवडणारी जी आपली इलेक्ट्रिक बाईक येते ते आहे आपले iqube.
अरे वा.
iQubeमध्ये आपले इलेक्ट्रिकमध्ये म्हटलं तर आता सगळ्यात जास्त चालणारे म्हटलं तर TVS कंपनीचे iqube आहे.
बरोबर.
जेणेकरून सगळ्याला परवडणारी गाडी आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुम्ही सिटी लेवलला यूज करा किंवा लॉंग रूटला यूज करा तर जेबला परवडणारे, अगदी पेट्रोलपेक्षा निम्म्या किमतीत आपली गाडी त्या रेंजपर्यंत आपली मायलेज देते.
आणि iQubeची हवा खतरनाक आहे आता.
येस.
येस. तर मला iQubeची आता मला सगळी माहिती सांगा की iQubeमध्ये काय काय स्पेशालिटी आहेत, iQubeच का घ्यावी इलेक्ट्रिकमध्ये, TVSची iQubeच का घ्यावी, याची कारणं तुम्ही आमच्या प्रेक्षकांना, आमच्या ग्राहकांना आणि तुमच्या कस्टमर्सला सांगा.
आता जे आपण बघतोय का नाही की iqube 3.1 kilowatt बॅटरीमध्ये येते, जे की तुम्हाला त्यामध्ये जे फ्रंट साईडला मिळतं. आता फ्रंटपासून ते लास्टपर्यंत आपण हे करूया. आता फ्रंट साईडला जर म्हटलं तर डायमंड कट अलॉय व्हील देतो ह्या.
Alloy wheel.
Yes, diamond cut alloy wheel येतो, डुएल सस्पेन्शन येतो, जो की टेलिस्कॉपिक येतो. टेलिस्कॉपिक सस्पेन्शन जो आहे, जो सगळ्यात बेटर आपल्याला ही देते, कम्फर्ट लेवल देते. प्लस डिस्क ब्रेक येतो. डिस्क ब्रेकमध्ये तुम्हाला कॉम्बी ब्रेक सिस्टीम पण मिळते, जेणेकरून आपण पाठीमागचा ब्रेक दाबला तर दोन्ही टायर ॲट अ टाइम थांबतात, स्टेबिलिटी चांगली मिळते आणि गाडी इझिली हँडल होते.
अनेक गाड्यांना डिस्क ब्रेक येत नाही इलेक्ट्रिक गाड्यांना, नाही या गाडीला दिलेला आहे.
आपल्याला दिलेला आहे, अगदी बेसिक मॉडेलपासून दिलेला आहे, जे की दुसऱ्या गाड्यांना बेसिकपासून येत नाही. आणि ह्यामध्ये जर म्हटलात तर गाडी की ऑन केल्यानंतर बाकी आपला ह्यामध्ये जर म्हटलं तर LED headlamp, LED DRLs येतो, जे की LED headlamp हा 3 pointed LED headlamp येतो, जेणेकरून वाईडनेस आणि ब्राईटनेस जास्त मिळतो. आता ह्यामध्ये म्हटलं तर TFT display console meter येतो ह्यामध्ये.
या मीटरमध्ये काय काय आहे मला सांग.
आता TF console meter यामध्ये सांगतो तुम्हाला, पहिलं तर चालू करतो.
हा पूर्ण LED screen आहे.
येस, पूर्ण LED screen आहे आणि TFTमध्ये तुम्हाला कलरफुल थीम्स वगैरे बघायला मिळतात, ज्यामध्ये तुम्हाला इको आणि पॉवर मोड म्हणून बघायला मिळतो. ज्यामध्ये इकोमध्ये म्हटलात तर साधारणपणे 55च्या स्पीडपर्यंत जाते. ज्यामध्ये तुम्ही रेंज जर म्हटलात तर रेंज तुम्हाला ही साधारणपणे 100 किलोमीटरची रेंज दिली जाते इकोमध्ये. पॉवरमध्ये म्हटलं तर 75 किलोवॅट, 75 किलोमीटरची रेंज दिली जाते, जेणेकरून तुम्ही कंटिन्युअसली पॉवरमध्ये चालवले तर 75 पडणार, कंटिन्युअसली इकोमध्ये चालवले तर 100 किलोमीटरची रेंज पडणार. आता ह्यामधल्या फॅसिलिटीज सांगतो तुम्हाला काय काय येतात किंवा फीचर्स सांगतो. त्यामध्ये म्हटलात तर इको आणि पॉवर मोड येतो, जे की तुम्हाला आत्ता मी सांगितलं. प्लस ह्यामध्ये तुम्हाला स्मार्टेस्ट कनेक्टिव्हिटी येते. स्मार्टेस्ट कनेक्टिव्हिटीमध्ये काय येतं की तुमचे phone calls, SMS, notifications, Google मॅपला आपण टर्न बाय टर्न नेव्हिगेशन घेऊ शकतो.
गुगल मॅप ह्याला यूज करू शकतो आपण.
येस, सगळ्या गोष्टी ह्याला यूज करू.
सगळ्यात बेस्ट एक मोठा म्हणजे चांगला आहे तो.
आपला फीचर राहिला आहे. त्यामध्ये तुम्हाला म्हटलं तर last location parking, last location battery gauge हे पण आपण बघू शकतो. Plus last location tracking system पण समजते आपल्याला ह्यामध्ये. ह्यामध्ये जर म्हटलात तर बाकी तुम्ही म्हटलं तर ओडोमीटर, ट्रिप मीटर आणि ॲव्हरेज स्पीड मीटर दिलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला DT म्हणजे ॲक्च्युअल रेंज पण दाखवते की तुमची आता समजा आता तुमची 58 किलोमीटरची ही आहे बॅटरी पर्सेंटेज आहे, त्यामध्ये तुमची 60 किलोमीटर जाणार आहे ही गाडी. प्लस ह्यामध्ये ओडोमीटर पण दाखवलेला आहे. ह्यामध्ये जो येतो तो रिव्हर्स असिस्ट हा तुम्हाला कायमस्वरूपीचा इनबिल्ड येतो. बाकीच्या अदर बाईक्समध्ये तुम्हाला हा पॅक परचेस करावा लागतो. आता ह्यामध्ये म्हटलात तर ह्यामध्ये आपण रिव्हर्स असिस्ट काम कसा करतो हे दाखवतो तुम्हाला. ब्रेक होल्ड करून पार्किंग मोड आपण होल्ड केला तर रिव्हर्स पार्किंग असिस्ट ऑन होतो. त्यामध्ये फॉरवर्डला 10ची स्पीड दिली जाते आणि रिव्हर्सला 3ची स्पीड दिली जाते. रिव्हर्सला 3ची स्पीड का, की जेणेकरून ॲक्सिडेंट पिकअप घेऊ नये आणि एकदम पाठीमागे जाऊ नये.
पाठीमागे कोणाचा बॅलन्स जाऊ नये.
येस, बॅलन्स.
महिला, जास्त करून महिलांसाठी मंडळी, या गाडीला TVSच्या आपली ही iQubeला जो काही रिव्हर्सचा जो त्याला ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यामध्ये त्याला रिव्हर्सचं स्पीड हे 3चं आहे. आणि ते 3चं स्पीड का दिलं, तर शक्यतो ज्या महिला गाडी चालवतात त्या महिलांना स्पीड कंट्रोल व्हावं, पुरुष असतील कोणीही असेल, असं नाही की फक्त महिलाच, त्यांच्यासाठी या गाडीचं स्पीड तुम्हाला कंट्रोल व्हावं म्हणून रिव्हर्सचं स्पीड 3चं आहे आणि पुढे जाण्याचं स्पीड हे 10चं दिलेलं आहे. तर या मला वाटतं हे फार बेस्ट त्यातला एक ऑप्शन आहे असं मला वाटतंय.
प्लस आता ह्यामध्ये म्हटलं तर अदर सेगमेंटमध्ये म्हटलं तर हिल होल्ड असिस्ट येत नाही, पण आपल्या स्कूटरमध्ये बेस्ट ऑप्शन दिला की हिल होल्ड असिस्ट. ह्यामध्ये काय होतं की जेणेकरून तुम्ही समजा आता चढायला थांबला, गाडी चढायला थांबवली किंवा उतरायला थांबवली, आपल्याला काय करावं लागतं, एक तर ब्रेक लॉक करावा लागतो ना ते ब्रेक धरून धरून हलवावा लागतो.
बरोबर.
तर ह्यामध्ये काय होतं की गाडी ऑटोमॅटिकली सेन्स करते आणि हिल होल्ड असिस्ट ऑन करते, जेणेकरून गाडी ॲटो ब्रेकिंग करते, जेणेकरून उतरायला थांबला तर पुढे पण जात नाही, पाठीमागे पण येत नाही.
सगळ्यात चांगला फीचर एक अजून एक आहे.
येस, हा सगळ्यात म्हणजे सगळ्यात बेस्ट फीचर आहे जो की अदर bikes मध्ये येत नाही.
म्हणजे गाडीवर किती जण बसलेले असो, किती अगदी जण म्हणजे मंडळी ही 3 जण बसू नका, 2 जणच बसा, रूल्स मोडू नका.
येस,
पण ही सिस्टीम फार चांगली आहे की गाडीला तुम्हाला चढायला असताना ब्रेक दबाव धरून ठेवावा लागणार नाही. तर गाडीमध्ये अशी एक सिस्टीम आहे की गाडी आपोआप तो सेन्स कॅच करते आणि गाडी आपोआप जागेवर थांबते. येस, तुम्हाला कसलाही त्रास होत नाही गाडी थांबवताना.
आता ह्यामध्ये जे येते ते 3.1 किलोवॅटची बॅटरी येते. हिचा जे चार्जिंग टाइम असतो तो साधारण 3.5 ते 4 तासाचा असतो. आता ह्यामध्ये म्हटलं तर फुल चार्ज येतो. ह्यामध्ये तुम्हाला 650 किलोवॅटचं चार्जिंग ही येतं, किलोवॅटचं चार्जर येतो, जेणेकरून तुमचं बाबा 3.5 ते 4 तासामध्ये फुल चार्ज होते. आणि ह्या चार्जरला आपण ॲटोकट पण सुविधा देतोय, जेणेकरून की फुल चार्जिंग आपण चार्जिंगला लावले आणि समजा अदरवाईज आपण विसरून गेलो तर त्यामध्ये चार्जिंग स्वतःहून ॲटोकट होतो. ही सिस्टीम पण येते, जेणेकरून बॅटरी ओव्हरचार्ज होत नाही किंवा बॅटरी डॅमेज होत नाही.
तर मला हे जे स्पेसिफिक हे जे सगळे जे काही स्पेसिफिकेशन्स आहेत ते सगळे मला समजले.
येस.
मला ह्या गाडीची सगळी माहिती तुम्ही दिली. प्रेक्षकांना, आपल्या तुमच्या कस्टमर्सला आणि ह्या व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व लोकांसाठी ह्या गाडीची किंमत सांगा काय आहे?
आता ह्या गाडीची किंमत म्हटलं तर सगळ्यात बेटर आहे, जे की तुम्हाला 1,26,000पर्यंत जाते. ह्यामध्ये तुम्ही म्हटलात म्हणजे त्यामध्ये पूर्ण एक showroom price, RTO tax, insurance include येतो 5 वर्षाचा, जे की तुमचा 1+4मध्ये येतो. पहिला वर्ष फुल, बाकी 4 वर्ष थर्ड पार्टी येतो. एका वर्षामध्ये झिरो डेप्थ, कॅशलेस आणि पी ओनर 15 लाखाचा, ज्यामध्ये ॲड ऑन करून पण देतोय आपण. ह्या सगळ्या सुविधा असून आपण 1,26,000 एक बेटर प्राइस ठेवलेली आहे या गाडीची.
त्याला गव्हर्नमेंटची subsidy वगैरे काय?
ह्याला गव्हर्नमेंटची subsidy येते 5,000 रुपये.
5,000 रुपये.
येस.
बरं, चालेल, ठीक आहे. म्हणजे 5,000 तुमचे मंडळी वाचतायत. तशी रक्कम भरपूर आहे ही आणि जरी काही वाटत असली कमी तरी असं काय नाही, 5,000 तुमचे भरपूर वाचतायत तशा पद्धतीनं. तर आता नेक्स्ट गाडी मला सांगा, नेक्स्ट गाडी.
आता नेक्स्ट गाडी जी दाखवणार आहे तुम्हाला, ते मोस्ट सगळ्यात जास्त विकणारे किंवा इंडियाज नंबर 1 ब्रँड जे म्हणतो आपण TVS कंपनीचा, ते आहे आपली jupitor.
TVSची
आता jupitor बघूया.
फार मोठा ब्रँड आहे jupitor, बऱ्या भल्यांना फाईट दिली jupitor या नावानं मंडळी. आणि त्या ज्युपिटरची आज आपण परत एकदा माहिती घेत आहोत की तिनं का फाईट दिली. सांगा राजी, सांगा मला, चला.
येस, आता हे जे jupitor बघताय ते आपले हे 130मध्ये येते.
130 CCमध्ये येते, जे की तुम्हाला एक बेटर, पहिले 110मध्ये यायची, आता 130मध्ये येते. अपग्रेड इंजिन येतं.
140 CC.
113 CC.
113.
113 CCमध्ये येते, जे की सगळ्यात अपग्रेड व्हर्जन आले. आणि ह्यामध्ये जे फॅसिलिटीज दिल्यात, हे तुम्हाला फोर व्हीलरचे फीचर्स इन्क्लुडिंग करून दिलेले आहेत.
ते काय आहे?
आता भरपूर तुम्हाला फीचर्स दाखवतो. आता ह्यामध्ये जर फर्स्ट साईडला जर बघितलं तुम्ही तर पूर्ण DRL lights येते.
DRL मध्ये ही लाईट, अच्छा, म्हणजे फोर व्हीलरचं फील सगळं ह्याला दिलं.
येस, प्लस रोबोटिक, म्हणजे एरोडायनामिक शेपमध्ये DRL दिलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला टर्न इंडिकेटर्स हे पण इन्क्लुडिंगच दिलेलं आहे.
या पण वाटतंय. हा लोगो सुद्धा वेगळा वाटतोय.
येस, हा लोगो क्रोमिंग लोगोमध्ये येतो हा, जो की
ही लाईट डिझाईन आहे, ही कर्वी डिझाईन आहे थोडीशी.
येस, आता ह्यामध्ये जे येतो ते 3 pointed LED headlamp येतो. त्याचा पण 3 pointed LED headlamp येतो, ज्यामध्ये तुम्हाला फॉलो मी ऑप्शन भेटतो, जो की फोर व्हीलरला येतो. फॉलो मी म्हणजे काय की ज्यावेळेस आता आपण समजा गाडीचे अंधाराच्या पार्किंगमध्ये वगैरे आपण अंधार आहे, तर त्यामध्ये जर गाडी ऑफ केली तर साधारणपणे 30 सेकंद तुमचा हेडलॅम्प चालू राहतो, जेणेकरून की अंधारातून बाहेर पडेपर्यंत आपल्याला विजिबिलिटी क्लिअर राहते.
अरे वा, म्हणजे गाडी आपोआप तुमची काळजी घेते.
हा.
अरे वा.
ह्यामध्ये जे येते ते हे तुम्हाला फाइंड मी ऑप्शन पण मिळतो, जसं की आपल्या स्मार्टेस्ट कनेक्टिव्हिटी आहे, त्यामध्ये तुम्हाला सांगितलं टर्न बटन नेव्हिगेशन, ते फॅसिलिटीज ह्याला पण येते. प्लस ह्यामध्ये फाइंड मी ऑप्शन येतो. आता समजा तुम्ही
फाइंड ऑप्शन म्हणजे नक्की काय?
आता समजा तुम्ही गाडी एखाद्या पार्किंग सेक्शनमध्ये लावली आहे, पण पार्किंग सेक्शनमध्ये लावताना तुम्हाला माहित नाही एक्झॅक्ट गाडी
त्या हॉलमध्ये जातो खरेदीला कधी कधी कुठं आणि आपल्याला आठवत पण नसतं. डायरेक्ट माहित आहे, येताना आपण इथे ठरवून असतो, येताना आठवतच नाही की गाडी कुठं लावलेली आहे. आणि असं अनेकदा मंडळी होतं बरं का, मोठ्या शोरूममध्ये गेल्यानंतर कुठे पार्किंगला लावा आपल्याला आठवत नाही की गाडी कुठं लावलेली आहे. पण मला वाटतं तोच ऑप्शन आहे ना? तोच ऑप्शन आता डिटेलमध्ये सांगा.
आहे. आता हा काम कसा करतो किंवा वर्क कसा करतोय हा, जर आता समजा आपण गाडी एखाद्या पार्किंगमध्ये लावली, आपल्याला सापडत नाहीये, तर मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये आपलं TVS connect application येतं, जे की आपलं ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे. त्यामध्ये फाइंड मी ऑप्शन येतं. 100 मीटरच्या अंतरामध्ये आपण फाइंड मी ऑप्शनला क्लिक केलं तर चारही इंडिकेटर सेम लाईक असे ब्लिंक करतात, जोपर्यंत आपण इग्निशन ऑन
गाडी सांगते मालक इथे, मालक मी इथे, मला शोधत या. अच्छा, चांगला विषय.
त्यामध्ये दिलेला आहे. प्लस एमर्जन्सी ब्रेकिंग लाईट पण ह्याच पद्धतीनं काम करते. समजा आपण आता चालतोय रस्त्याने, आपण 30-40 स्पीडनं आहात आणि सडनली कुठली गोष्ट आपल्यामध्ये आली तर आपण ब्रेकिंग जास्त जोरात आपण यूज करतो किंवा हार्डली ब्रेकिंग करतो. त्यामध्ये काय होतं की चार इंडिकेटर्स ब्लिंक करतात, जेणेकरून समोरच्याला पण कळतं आणि बॅक साईडवाल्यांना पण कळतं की आपली गाडी अचानक थांबलेली आहे.
म्हणजे हुशारच आहे गाडी.
येस, ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी राहतं.
येस, म्हणजे गाडीनं फार मंडळी ज्युपिटरमध्ये इलेक्ट्रिकला तर ती काळजी घेतलेलीच आहे, पण jupitor जे आहे पेट्रोलवर चालणारी गाडी, याच्यामध्ये सुद्धा फार फोर व्हीलरच्या ज्या सरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत की फाइंड मीच ऑप्शन असेल किंवा गाडी ॲक्सिडेंट अचानक ब्रेक दाबते तर ते चारी लाईट चालू होणार आहेत. तर हे फार म्हणजे फार चांगलेच हे त्याच्यामध्ये फीचर्स दिलेले आहेत की मला पर्सनली आवडले. त्याच्यामुळं ही गाडी का चालते ना, त्याची ही कारण आहेत मंडळी.
आता ह्यामध्ये म्हटलं
तरी मला आता एक अजून काही स्पेसिफिकेशन सांगा थोडक्यात जे काय आहे.
आता ह्यामध्ये जर म्हटलं तसं iQubeला जसं डिजिटल डिस्प्ले येतो, सेम लाईक ह्याचा पण डिजिटल डिस्प्ले येतो, पण ह्या डिजिटल डिस्प्लेमध्ये त्याच्यापेक्षा जास्त फीचर्स आहेत. ह्यामध्ये जर म्हटलात तर रिअल टाइम मायलेज इंडिकेटर दाखवतो, जो की तुमचा समजा 30च्या स्पीडनं चालताय, 40च्या स्पीडनं चालताय, तर त्या स्पीडला तुमच्या गाडीला ॲव्हरेज किती पडते ते तुम्हाला स्क्रीनला दाखवतं गाडी. येस, शो करते. प्लस M to distance range पण दाखवली जाते, जेणेकरून आता इथे रेंजचा ऑप्शन दिलाय. इथे तुम्हाला समजा तुमच्या गाडीमध्ये 2 लिटर पेट्रोल आहे किंवा जास्त पेट्रोल आहे, त्याच्यामध्ये किती पेट्रोलमध्ये किती किलोमीटर डिस्टन्स तुमचा कव्हर करणार गाडी, ते तुम्हाला गाडी सांग.
म्हणजे एखादा माणूस समजा रानात आहे, एखादी आपली महिला भगिनी या रानात आहेत, त्या काम करतायत, काय वस्तू घेऊन येत आहेत किंवा कोण कुठं कॉलेजला मुलगी चाललेली आहे, मुलगा चाललेला आहे, तर त्याला तो भीती राहू नये की माझी गाडी जाईल का किंवा एखाद्या ठिकाणी लॉंग रूटला प्रवास करतो तर 2 लिटर पेट्रोल राहिले, तर त्याला ती भीती राहू नये.
जाईल का किंवा संपेल पेट्रोल.
ती भीती सुद्धा मंडळी कंपनीनं काढलेली आहे की तुम्ही केवढ्या लिटरमध्ये किती किती किलोमीटर जाऊ शकता आणि त्याची काळजी फार चांगल्या पद्धतीने कंपनीनं TVS ज्युपिटरनं घेतलेली आहे. तर मला असं वाटतं हे फीचर्स फार प्रो लेवलचे फीचर्स आहेत, जे फोर व्हीलरलाच असायचे, पण आता टू व्हीलरला सुद्धा ते थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं आणि वेगळ्या मोडमध्ये आता यायला लागलेले आहेत. म्हणजे हे एकच फीचर्स नाही, अजून भरपूर फीचर्स आहेत. फीचर्स. तर मला सांगा आता राजी, ह्याची एक महत्त्वाचं अजून कुठलं स्पेसिफिकेशन आहे ते एक मला सांगा.
आता आता ह्यामध्ये महत्वाचं जे दिले त्या कंपनीनं इंटेलिगो सिस्टम दिले. इंटेलिगो सिस्टम काय करतं की स्मार्ट स्टॉप आणि स्मार्ट स्टार्ट ही सिस्टम आपल्याला ह्यामध्ये दिलेली आहे, जेणेकरून की समजा आता आपण ट्रॅफिकमध्ये वगैरे थांबलोय, तर ट्रॅफिकमध्ये थांबलोय किंवा आपल्याला फोन कॉल आलाय तर आपण साईडला थांबतो, तर त्यामध्ये काय होतं की गाडी स्वतःहून सेन्स करते आणि 5 ते 10 सेकंदामध्ये गाडी ऑटोमॅटिकली शटडाऊन होते, म्हणजे इंजिन बंद केलं जातं.
थोडक्यात तुमचं पेट्रोल वाचवते गाडी.
येस, तिथं काय केलं, पेट्रोलचा कट ऑफ केला जातो आणि इंजिन बंद केलं जातं. ह्याने काय होतं की फ्युअल एफिशियन्सी वाढते आणि मायलेज आपल्याला मोर दॅन मिळतं, म्हणजे जास्तीत जास्त मायलेज मिळतं.
अनेकांना सवय असते मंडळी बरं का की शक्यतो शहरात राहणाऱ्यांना हे जास्त अपील होईल की आपण शहरात असतो. अनेक जणांना आता तो अवेअरनेस आलेला आहे की आता आम्ही सिग्नल थांबल्यानंतर गाडी बंद करू, पण अनेकांच्या लक्षात राहत नाही, माइंड बिझी असतं. पण तुम्ही जरी बिझी असला माइंडमध्ये तरी गाडी बिझी नसते. गाडी ही तुमची काळजी घेणार आहे. ही jupitor गाडी ती आपोआप काही सेकंदानंतर गाडी आपोआप ती बंद होणार आहे, सिग्नलला थांबल्यानंतर किंवा कुठेही तिचा जो सेन्स त्या पद्धतीने तो ओळखल्यानंतर. मग ह्याची एक मला फायनल प्राइस सांगा आता काय असणार.
आता ह्यामध्ये जे प्राइस जे आहे ते ह्यामध्ये तुम्ही म्हटलात तर 1,16,000 रुपये प्राइस जाते टॉप एंड व्हेरियंटवर, जे की तुम्हाला
टॉप व्हेरियंटची 1,16,000.
हा, जे की हे फीचर्स तुम्हाला सगळे येणार आहेत.
हे अच्छा, हे टॉप व्हेरियंट.
येस हो. आता ह्यामध्ये डिस्क ब्रेक घेतला तर 1,16,000 जाते, त्यामध्ये विदाऊट डिस्क घेतला तर 1,09,000 रुपये जाते.
बर, म्हणजे फार परवडणारी मंडळी गाडी आहे महिला भगिनींसाठी, पुरुषांसाठी, कामावर जाता, शेतात सुद्धा ही गाडी जाऊ शकते. अगदी रफ अँड टफ गाडी आहे. आणि मगाशी म्हणलं होतं की ज्युपिटरनं का सगळ्यांना धक्क्यावर धक्के दिलेत ना, त्याची ही सगळी फीचर्सची कारणं आहेत. आता ह्याच्या पुढची गाडी मला कोणती दाखवताय तुम्ही?
आता ह्यानंतर आपण जे दाखवणार आहे, जी शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त परवडते किंवा आपल्याला ओझं नेण्यासाठी किंवा शेतामध्ये यूज करण्यासाठी जी गाडी आपण घेणार आहे ती आपली XL100 असणार आहे, हेवी ड्युटी.
बाप गाडी. चला मंडळी, लहानपणी आहे का नाही ही गाडी आम्ही ज्यावेळी TVSची बघायचो त्यावेळेस असं वाटायचं की ह्या गाडीवर कधी एकदा बसेल असं वाटायचं. आणि आत्ताचा काळ असा इलेक्ट्रिकचा गाडीचा काळ आहे, म्हणजे पेट्रोलच्या गाड्यांचा काळ आहे किंवा हायब्रिड गाड्यांचा काळ आहे, पण ह्या गाडीने ना तिचं अस्तित्व खरंच राखून ठेवलेलं आहे. आणि आज तुम्ही तुमच्याही सुद्धा लक्षात येईल की ही TVSची जी XL100 गाडी आहे ना, ही कुठेही जावा, म्हणजे रानात जावा तुम्ही, कुठेही जावा तुम्ही, मी स्पेसिफिकेशन घेणारच नाही, तुम्ही कुठेही जावा, ही गाडी तुम्हाला दिसते दिसते. म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, चांगल्याला चांगल्या शहरात सुद्धा ही गाडी तुम्हाला वयस्कर लोक ही गाडी चालवताना दिसतात, पेट्रोल गाडी सुद्धा. तर मला ह्या गाडीचं स्पेसिफिकेशन सांगा राजी, का ही गाडी इतक्या सगळ्या स्पर्धेमध्ये सुद्धा अजूनही कठीण, अजून TVSची गाडी?
आता TVS company जर म्हटला तर मोस्ट 1949 पासून चालू चालू झालेले आहे. आता ह्या गाडीचं सायन्स जर म्हटलं तर 2003 पासून झालेलं आहे. आता ह्यामध्ये जर म्हटलं तर ह्यामध्ये मोस्ट शेतकऱ्यांसाठी बनवलेली गाडी आहे.
हा शेतकरी, हा शेतकरी.
खास शेतकऱ्यासाठी किंवा तुम्ही सिटी लेवलला पण यूज करू शकता. प्लस तुम्ही समजा आता शेतकरी आहात, त्या शेतकऱ्यामध्ये तुम्हाला ओझं न्यायचं आहे किंवा तुम्हाला कुठली गोष्ट न्यायची आहे, तुम्हाला कुठल्या आता समजा तिथल्या तिथं आपल्याला शेतातले शेतात वापरायचे आहे किंवा तुम्ही ते समजा एखादा स्पेसिफिकेशन आपल्याला स्कूलला वगैरे कोणाला सोडायचे, तर बिंदास तुम्ही ही गाडी वापरू शकता. प्लस वयस्कर माणसं वापरू शकतात, यंगेस्ट माणसं वापरू शकतात आणि घरच्या लेडीज वगैरे.
वजनाला हलकी पण गाडी आहे.
येस, वजनाला हलकी पण गाडी आहे.
आणि मला असं वाटतं हाईट जर ह्याची बघितली ना तर अशी कुठलीही महिला सुद्धा ही म्हणजे आता मी मंडळी हे स्टँड लावले, स्टँड लावल्यामुळे थोडीशी गाडीला हाईट आहे, पण ज्यावेळी मी हे स्टँड
इझिली चालवू शकते. रिमूव्ह
काढेन, मी रिमूव्ह करेन, त्यानंतर ही गाडी मला अजून थोडीशी हाईट कमी होणार आहे. म्हणजे ज्या महिला भगिनी असतील आणि ज्यांचं ड्रायव्हिंग लायसन ठराविक वयानंतर निघतं, त्या सगळ्यांसाठी ही गाडी मला असं वाटतं मस्टच आहे, कारण हिला गिअर नाही आहे, हिला रेस आहे.
गिअर नाही.
मला असं वाटतं ही गाडी ना का चालली त्याचे रिझन हे सगळे आहेत. तर ह्याचे अजून काही स्पेसिफिकेशन सांगा आणि ह्याची किंमत पण मला सांगा की ही गाडी का घ्यायची.
स्पेसिफिकेशन जर म्हटलात ना तर आता नवीन ग्राफिक्समध्ये गाडी आलेली आहे.
ग्राफिक्स सगळे नवीन आहेत आता.
पहिले किकमध्ये यायची, आता किक प्लस स्टार्टरमध्ये पण येते.
अच्छा, बर.
आणि इलेक्ट्रिक स्टार्टर येतो, ज्यामध्ये तुम्हाला उभा किक, आता समजा काही जणांना वयस्कर माणसं असतात, त्यांना किक मारायला जमत नाही, तर स्टार्टरमध्ये तुम्हाला तो बेनिफिट मिळतो की बिना किकची गाडी आपली स्टार्टमध्ये चालू येस, ब्रेक दाबून आपण जेव्हा ही करतो, इग्निशन हे करतो रेग्युलर गाडीप्रमाणे, त्याचप्रमाणे गाडी स्टार्ट होते.
हा स्टार्टर आहे.
आता ह्यामध्ये म्हटलं तर कन्सोल मीटर साधाच दिलेला आहे, जेणेकरून मेंटेनन्स कमी असावा आपल्या गाडीला कमी असतो व शेतात वगैरे आपण वापरणारे गाडी.
रफ अँड टफ गाडी, त्याच्यामुळे याला थोडं शॉर्ट बरं का, जे काही पहिला मला असं वाटतंय राजी पहिला स्पीडोमीटरच यायचा.
हा, स्पीडोमीटर.
स्पेसिफिकेशन लाईटचे दिलेले आहेत किंवा
माल फंक्शन दिलेला आहे, एम्प्टी फ्युल नेव्हिगेशन दिलेलं आहे.
एम्प्टी फ्युल नेव्हिगेशन हे फार महत्वाचं आहे की तुमचे ब्लिंक हे होतं, लिंक ब्लिंक होतं हे पेट्रोल कमी असल्यानंतर. मग शेतकरी बांधवांना हे समजण्यासाठी त्यांनी ब्लिंकचं हे एक ऑप्शन ह्याला दिलेलं आहे. आता पेट्रोल फुल आहे, तर ज्यावेळी कमी असेल त्याचं काय असेल तो लिमिटलेस, त्या लिमिटला आल्यानंतर ते तुम्हाला ब्लिंक होताना दिसेल. तर मला असं वाटतं रफ अँड टफ ही गोष्ट तशीच ठेवू या गाडीनं काही ॲडव्हान्स फीचर सुद्धा XL100मध्ये तुम्हाला TVS कंपनीने दिलेले आहेत. राजी.
Yes sir.
ह्या गाडीची मला फायनल प्राइस सांगा काय.
आता ह्या गाडीची प्राइस जर म्हटला तर मोस्ट अफोर्डेबल शेतकऱ्यांसाठी ठेवलेले आहे आपण, जे की 76,000 पर्यंत पासून चालू होते आपली गाडी. आता ह्यामध्ये म्हटलं तर 76,000मध्ये पूर्ण जसं तुमचा ॲक्सेसरीज वगैरे तो आपण घेणार आहे सगळ्या गोष्टी, हँडल हुक असेल, साईड हुक असेल, लेडीज फुटरेस्ट असेल, किंवा तुमची number plate, bracket, single stand, cut off sensor, ह्या सगळ्या ॲक्सेसरीज आपण ॲड करून त्यामध्ये देतोय. प्लस जसं मगाशी सांगितलं की इन्शुरन्स आपण हे करतोय, 0 डे पॅड ऑन करून देतो.
याला काय subsidy वगैरे आहे या गाडीला?
नाही सर, ह्या गाडी नाहीच.
की फक्त इलेक्ट्रिकलाच आहे?
येस, फक्त इलेक्ट्रिकलाच व्हेकल्ससाठी येते, ह्या गाडीसाठी नाही. पण ह्या गाडीसाठी आपण अजिंक्यतारा मोस्ट discount ऑफर करून देते, जे की तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगणारच आहे.
येस, निश्चित. आणि मंडळी, अजिंक्यतारामधूनच का गाडी घ्यायची आणि महत्त्वाचं त्यांच्याकडे काय discount आहे, यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. लास्ट शेवटची गाडी मंडळी कुठली सांगू का तुम्हाला? TVSची अपाचे, जी प्रचंड प्रसिद्ध झालेली गाडी आहे. आजही त्या गाडीचा नाद कोण करत नाही. तरुण वर्ग तर अक्षरशः म्हणजे फिदाच आहे, फिदा फिदा म्हणजे फिदाच आहे. तर आपण त्याही गाडीची शेवटला आता माहिती घेऊयात की TVSची अपाचे ही गाडी का चालली. राजी?
येस.
आपले सगळे यंग ब्रिगेड, आपली मंडळी, मुलं आणि मुली, म्हणजे पुढं बसणारा मुलगा, मागं बसणारी मुलगी आणि या फक्त मुला मुलींसाठी नाही बरं का मंडळी. ही मी गाडी फॅमिली कार पण म्हणून अनेक जण सिटीमध्ये यूज केली वापरतात असं माझ्या तरी बघण्यात आहे. तर ह्या गाडीची माहिती आम्हाला थोडक्यात तुम्ही द्या आणि ही गाडी का घ्यायची, ही कोणासाठी आणि ह्याची किंमत थोडक्यात आम्हाला सगळं सांगा.
आता ही जर गाडी म्हटला तर न्यू लुकमध्ये येते. अपाची 160 4 वेमध्ये येते. 4 वेमध्ये तुम्हाला हायेस्ट परफॉर्मन्सचं इंजिन मिळतं, जे की तुम्हाला 17 BHP power produce करतं 8000 RPM पर्यंत आणि न्यूटन मीटर जे प्रोड्यूस करतं ते तुम्हाला साधारणपणे 18.8 न्यूटन मीटरचा टॉर्क प्रोड्यूस करतं, जेणेकरून खेचण्याची ताकद आणि इंजिनची ताकद सगळ्यात जास्त राहते. आता ह्यामध्ये म्हटलं तर नवीन कन्सोल मीटर जो आलेला आहे तो TFT display आलेला आहे. TFTमध्ये काय होतं की मोस्ट एक्सपेन्सिव्ह तुम्हाला डिस्प्ले जो दिसतोय. आता ह्यामध्ये तुम्ही जर म्हटलात तर वेगवेगळे थीम्स तुम्हाला ॲड करून दिलेले आहेत. पहिल्यापेक्षा भरपूर काय चेंजेस आहेत.
प्रीमियम फीचर्स ह्याच्यामध्ये जास्त असणार.
येस. आता ह्यामध्ये जर म्हटलं तर मोस्टली तुम्हाला सांगतो, इंजिन मोड जे येतात ते तीन इंजिन मोड येतात, एक स्पोर्ट, रेन आणि अर्बन. आता हे तीन मोड कुठे यूज करायचे? अर्बन जर म्हटला तर जेन्युन रेग्युलर सिटी लेवलमध्ये यूज करू शकता. रेन मोड आपण स्लिपरी रोडवरती किंवा पाऊस पडत असेल किंवा घाट सेक्शनमध्ये आपण त्यावेळेस यूज करू शकतो. आणि स्पोर्ट मोड ज्या वेळेस आपल्याला ॲक्च्युअलमध्ये गाडीची परफॉर्मन्स चेक करायचा आहे किंवा इंजिनची ताकद चेक करायची.
त्यात मंडळी, ज्यांना नुसते रेस पळायची ना, त्यांच्यासाठी स्पोर्ट्सचा बोर्ड सुद्धा ह्याला दिलेला आहे. पण मी हे बोलत असताना मी तुम्हाला आवर्जून सांगेल, हेल्मेट वापरा, पळवू नका गाडी जास्त, कारण शेवटी जीवही महत्त्वाचा आहे. पण कंपनीनं तेवढी CC दिलेली आहे, तर एखादा ट्राय करू शकता, पण सेफ्टीच्या दृष्टीनं ट्राय करू शकता आणि ट्रॅफिकमध्ये ट्राय करू नका. कंटिन्यू करा.
येस. आता ह्यामध्ये जर म्हटलात तर 12 लिटरचा फ्युएल टँक कॅपॅसिटी सोबत आपली गाडी येते, ज्यामध्ये तुम्हाला आता 12 लिटरचा फ्युएल टँक कॅपॅसिटी मिळते, फ्युएल इंजेक्टर मिळतो. फ्युएल इंजेक्टरमुळे आपल्याला मायलेज जास्त मिळतं. आता ह्या गाडीचं मायलेज जर म्हटलं तर 160 4V engine powerful असताना पण तुम्हाला 60 किलोमीटरचं मायलेज दिलेलं आहे पर लिटरला. पण ह्यामध्ये मायलेज पडताना म्हटलात तर 60 किलोमीटरच्या अगेन्स्ट तुम्हाला 55 ते 56 मायलेज तुम्हाला गाडी अगेन्स्ट देणार.
भरपूर आहे, भरपूर आहे. आणि हा, येस.
रेसिंग मोड.
आणि नाही, गाडी मुळातच येताना ती स्पोर्ट्स ॲव्हरेजचा तो भाग पब्लिक समजू शकतं.
स्पोर्ट्समध्ये रेस येस.
पण त्यातनंही ते ॲव्हरेज चांगला आहे. आणि महत्त्वाचं असं की TVSची अपाचे ही मंडळी गाडी म्हणजे ह्यातलं जे जुनं मॉडेल आहे ते सुद्धा कॅची होतं, I catchy होतं. नवं मॉडेल सुद्धा तसंच आहे. आणि हे मॉडेल टॉप वेरियंट आहे की हे कसं आहे?
आता हे जे मॉडेल आहे हे टॉप एंड वेरियंट आहे. ह्यामध्ये जर तुम्ही रेग्युलर वेरियंट बघितलात तर रेग्युलर वेरियंट पण येतो, त्याची प्राइस 1,49,000 पासून पण चालू होते.
बरं, आणि टॉपची काय मग प्राइस?
टॉपची प्राइस जे जाते, आता ह्या गाडीची प्राइस जे जाते, top model TFT display plus LED indicators वगैरे, म्हणजे हे जे ट्रॅक्शन कंट्रोल वगैरे येतं, हे जे प्राइस जाते ते 1,72,800 रुपये जातं.
मंडळी, महत्त्वाच्या चार गाड्या आपण आता बघितल्या. iqube बघितली टीव्हीएसची, टीव्हीएसची jupitor बघितली, xl100 शेतकऱ्यांसाठी खास किंवा पुण्यासाठी अगदी आता म्हणजे कोणीही वापरू शकते ती गाडी, आणि टीव्हीएसची एक अपाचे आपण आता बघितली. तर ह्यानंतर माझा एक शेवटचा प्रश्न असा आहे, diwali येते आणि दिवाळीच नाही आहे, इथून पुढेही म्हणजे लोकांना आता काही गाड्यांशी हे नाही राहिलेलं की गाडी ह्याच दिवशी घ्यायची. अजिंक्यतारा TVS Satara इथूनच गाडी काय घ्यायची, तुमची काय खासियत आहे की सांगा प्रेक्षकांना आपल्या.
आता मी सांगतो की आपल्या इथूनच का गाडी घ्यायची. आता आपण नवीन डीलरशिप ओपन केलेलं आहे फेबमध्ये. तर ह्यामध्ये काय केलेलं आहे की लोकांना गाडी विकण्यापेक्षा किंवा प्राइसिंग कमी करून विकण्यापेक्षा किंवा हे करून ऑफर ठेवण्यापेक्षा आपण ग्राहकांचा विश्वास जिंकतोय, जेणेकरून अजिंक्यतारामध्ये भरपूर स्टॉक आणि अनलिमिटेड स्टॉक आपण हे करतोय, मागवून घेतोय, जेणेकरून की कुठल्याच कस्टमरला बाहेर सातारामधून बाहेर जाता यावं नाही. TVSची गाडी घ्यायची असेल तर मोस्ट अजिंक्यतारामधूनच घेता यावी.
आता तुमच्याकडं मी तिकडे बघितलं, आता किती गाड्या स्टॉकला आता तुमच्या?
आता भरपूर गाड्या आहेत, नाही म्हटलं तर सर 1,500 प्लस आपला स्टॉक आहे. त्यामध्ये सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत, एकही गाडी अवेलेबल असे नाही आहे, जेणेकरून की बाबा कुठलाही कस्टमर आला, कुठलीही गाडी ऑन the spot जरी तरी आपल्याकडे अवेलेबल आहे.
मागितली गाडी की तुम्हाला आणि ऑर्बिटरचं काय सांगताय?
आता ऑर्बिटर जर म्हटलात तर साधारणपणे नाही म्हटलात तर एक महिन्याभरामध्ये आपल्याकडे लॉन्च होईल. जे की तुम्हाला 150 किलोमीटरची रेंज प्रोव्हाइड करणार आहे ऑर्बिटर. आता थोडक्यात आपलं त्यामध्ये मग जर म्हटलं तर त्यामध्ये भरपूर काही फीचर्स आहेत. अगेन्स्ट ज्यावेळेस आपल्याकडे गाडी लॉन्च होईल त्यावेळेस आपण येस, नक्कीच.
आम्ही परत येऊ. निश्चित येणार आहे ऑर्बिटरसाठी आपण TVS अजिंक्यतारामध्ये आपण परत येणार आहे. तर मंडळी, या होत्या TVSच्या चार महत्त्वाच्या गाड्या, jupitor, iqube, xl100 आणि अपाचे. आणि तशा भरपूर गाड्या आहेत. मी मगाशी म्हटलं ना की मी गाड्यांच्या TVSच्या जर व्हिडिओ बनवायला लागलो ना तर एक आता सिनेमा म्हणेल, पण ह्या चार महत्त्वाच्या गाड्या आहेत ज्या आपल्या सगळ्यांशी निगडीत आहेत गोष्टीच्या. तर महत्त्वाचं असं की अजिंक्यतारा शोरूम सातारा TVS इथं मी आज आलेलो आहे. त्यांनी आपल्याला राज यांनी माहिती दिली. इथल्या व्यवस्थापकांचे आणि सगळ्यांचेच मी आपल्या चॅनलच्या वतीने आभार मानतो. आणि यंदाच्या दिवाळीला इलेक्ट्रिक गाडी घ्यायची असेल TVSची iqube निश्चित घ्या. पेट्रोलमध्ये TVS jupitor घ्यायची असेल, सगळ्यांना फायदा देणारी गाडी निश्चित घ्या. xl100 उपलब्ध यांच्याकडे आहे, निश्चित घ्या. आणि तरुण मंडळी सगळी अपाचे इथं तुम्ही बिंदासपणे येऊ शकता. तर या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्या समोर मांडल्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचं TVSच्या या सगळ्या गाड्यांबद्दल काय म्हणणं आहे कमेंट करून सांगा. आणि हो मंडळी, महत्त्वाचं, तुमच्या मोबाईलला तिथं सबस्क्राईबचं बटन दिसतंय बघा, दाबा ना मंडळी. एवढे छान छान व्हिडिओ आम्ही घेऊन येतो, एवढे डिटेल व्हिडिओ घेऊन येतोय. तर आपल्या Autowala Vicky या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात तुम्ही विसरू नका. पुढचा व्हिडिओ मी घेऊन येतोपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करून ठेवा. धन्यवाद.